असा मोकळा झाला पाहिजे तर त्याला. चला, थोडं मागं थोडं पुढं. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ओवी सोडू नका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. मी तुम्हाला परत ते शब्द सांगतो आणि पुढे सरकवतो. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही. हे शाळेतलं ज्ञान सोडून द्या, याला कोणी खात नाही. 10 लाख भरावे लागतात तेव्हा नोकरी लागते, आणि त्याचं व्याज म्हणजे आपलं पेमेंट. त्यात काय एवढं विशेष नाही. परत मागे नेतो आणि पुढे आणतो. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. झालं फायनल. ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. टाळकरी आजारी का तुम्ही?
हो.
नाही, देवाचं ध्यान आहे. ओवी क्लिअर झाली. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण ते ज्ञान तुम्हाला संतांची सेवा केली तरच येईल. आषाढी एकादशीला आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचं अख्खं घराणं वारकऱ्याची सेवा करतंय, त्याचं हे फळ आहे, त्याचं हे फळ आहे. फुकाट बापाची पेंड नाही. हे गपराय हे हे चालत नाही. हे होईल काय म्हणतो, हे हे नाही नाही. देवाचा नियम आहे, दिदल्या विन प्राप्ती. देवाला जर दिलं तरच देव देतो. का बऱ्याच लोकांच्या काय शंका आहेत, मला देव गरीब का ठेवतो? तू त्या क्वालिटीचा आहे ना. तुला अक्कल आहे का? तुला सोमवार कळतो का? एकादशी कळतो का? तुझे कव्हाय पहा डोळे लालसे. तुला नोटा देऊन काय वर खोल्या वाढवायच्या का? तुला करायचं, तू असाच भिकारी राहिला पाहिजे. हा देवाचा नियम आहे. लोकांनी फक्त शब्द वापरलेत गरिबी. ज्यांचा वाढदिवस आहे ना देशमुख साहेबांसाठी ऐका, हे गरिबी बिरिबी हे भाषणातले शब्द आहे. कोण गरीब आहे? कोण गरीब आहे? बसलेल्यापैकी त्यांना बोटवर कर, तुला मी 10 मिनिटात श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? टापा हाणायच्या आणि जनता नादी लावायची भक्ती. कोण गरीब आहे? गरीबच कोणी नाही. तुमचं काय मत आहे? कोण गरीब आहे? अरे गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही. तुम्हाला पुढे सांगा, गरीबा इतका किडाच कोणाला नाही. काय मत आहे तुम्हाला? कोण गरीब आहे? अरे हे आपण स्टेजवर बसलो ना, सगळा देशमुख परिवार, हे माझ्यासमोर बसलेले आपले वारकरी, गरिबी तुम्ही सांगायचे नाही. गरीब आपण पाहिली नाही, गरीब आपण अनुभवली.
बसलेल्या सगळ्या लोकांनी स्टेजवरच्या आणि खालच्या महाराज मंडळी सगळं, इनेकरा सगळं, चोपदारा सगळं, गरिबी आपण अनुभवली, अनुभवली. भाषण करून गरिबी करते का? गरिबी आपण पाहिली नाही, गरिबी अनुभवली. आपण जेवढे लहानपणी गरीब होतो तेवढा आज एकही माणूस गरीब नाही. तुमचं काय मत आहे? आजच्या एखाद्या गुरुजीला म्हणावं तू, आजच्या एखाद्या गुरुजीला म्हणावं तू फक्त थिगळ शब्द कसा शिकवणार पोराला? थिगळ, थिगळ, याला थिगळ म्हणतात, शिकवा. येईल. अरे आपण इतकी गरिबी काढली सगळ्यांनी, देशमुख परिवाराने आपण. अरे ह्या सणाला चपाती होती तर त्या सणाला होती. भात पाहायला मिळत नव्हता, भजे खानदानीत नव्हते. चिमणीवर अभ्यास केलाय आपण. वाद संपली तर आई लुगड्याचा पदर फाडीत होती, तो वळून वाद करीत होती. बाप कंदील घेऊन बैलांना पाणी पाजित होता. सातवीपर्यंत आपल्याला पाटी होती, तिला साठा नव्हता, नुसतं खापार होतं. खापराची फोडी तर म्हणून घरची पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. मग थुका काय तेव्हा आपण एका बोटाने लावित नव्हतो, पेन्सिल तर आपण खातच होतो. हा, कमरेला पट्टे नव्हते, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चढवायचा आणि देवला का आटा उतरायचा. हो, दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, तिच्यात काही दप्तर नव्हतं, कवठ बोर चिचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नव्हती. अख्खा मोकळा कार्यक्रम नववी पर्यंत. तेव्हा असं वड्याला पाणी राहायचं. आपण सगळे आंघोळीला वड्याला, चड्ड्या वड्याच्या कडाला, मंडळी वड्यात. बाहेर यायचं आणि वाळूत पसरायचं, तापलं का परत पाण्यात. आणि तवर जर घरचे आले, चड्ड्या वड्यालाच, अख्खी मोकळी गँग पळायची का? खरंय का खोटंय बोला? खरंय का खोटंय? एका विषयाला तीन विषयाला एक वही, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र एकच वही. सल कधी नाही. गणिताची वही म्हणजे काय? जुन्या वहीचे सगळे पानं फाडून एकत्र वही करायची ती गणिताला. होतं का आपल्याला काय? आता हे एवढ्या एवढ्या कार्ट्यांना बाटलीतलं पाणी आहे. आपण बाहेर तरी पाणी नेत होतो का लहानपणी?
काच पाणी काच काय कार्यक्रम होता आला का दगड सापडायचा? दगड नाही सापडला का थोडं मागं सरक, थोडं पुढं सरक. त्याला गाडा म्हणायचे, गाडा. खरे गरीब आपण होतो, पण आता देशमुख परिवारावर मोठे दिवस चांगले आले, ही आई वडिलांची पुण्य आहे. आणि हा आई वडिलांचा आशीर्वाद आहे. कोणी उठणं हे मोठे चालत नाही. काही लोक म्हणतात नुसते श्रीमंत आहेत. काय करते ते श्रीमंतीला? कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, पण झोपायच्या गोळ्या आहेत. फालत व्हायची गोळी, उतन व्हायची गोळी, तोंड वासवायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. तर जेवताना 3 गोळ्या आहे, खाली बसताना एक, निम झालं एक, पण उठताना एक. तू एकच गोळी घेन गाव मोकळं कर, का आला सगळं तो मारायला. काही लोक म्हणतात तो नुसतं श्रीमंत आहे. किती श्रीमंत असू द्या, अजून लोक तोंडाने जेवतात. मग तो लय पैसा आहे तुझ्याकडे, जागा बदलव, इकडे बंद कर, इकडे सुरू कर. हे श्रीमंती गरिबी हे सगळे आई वडिलांच्या आशीर्वादाचे खेळ आहेत. आणि जुन्या माणसांनी 4 गोष्टी केल्या आजोबा आजीने. कोणत्या ऐका. 1, काळ्या आईची सेवा. 2, गोठ्यातल्या गाईची सेवा. 3, दरवाज्यातल्या अतिथीची सेवा आणि नीतीचा व्यवहार. जुने माणसं 90-90 वर्ष जगले. 1, काळ्या आईची सेवा. 2, गोठ्यातल्या गाईची सेवा. 3, घरातल्या आईवडिलांची सेवा. आणि 4, साधू संतांची सेवा. फुकाट नाही. मग वाढदिवसाला सुरुवात करण्यापूर्वी अगोदर 7 वाक्य, 5-7 वाक्य सांगतो आणि मग अभंगाला सुरुवात करतो. चालन. 1, वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा देताना पाया पडून सगळ्या लोकांना सांगतो. पहिले वाक्य इंद्रिकाचे वाक्य आहे, अंगातली ताकद जपून वापरा. एक दिवस हे शरीर म्हातारा होणार आहे आणि शरीर तुमचं थकलं की तुम्ही जगातून संपले. तुमचं काय मत आहे? भुईमुगाच्या शेंगात दाणा आहे तर त्याचा मुक्काम पोत्यात आहे, दाणा निघून गेला का त्याचा मुक्काम बंबात आहे. पुढे सांगा, पावसाळा संपल्यावर खेकडं निघत नाहीत. लोक फक्त तुम्हाला सीझन पुरते वापरून घेणार आणि सीझन संपल्यावर सोडून देणार. तुमचा वापर यूज अँड थ्रो आहे. तुमचं काय मत आहे?